लोकशाही व्यवस्थेचा पाया जनतेचा सहभाग ही ओळ ऐकायला सुंदर वाटते, पण वास्तव थोडं वेगळं आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषद आणि महानगरपालिका या नागरिकांच्या दैनंदिन गरजा, विकास कामे आणि सामाजिक प्रश्न हाताळणाऱ्या अग्रस्थानी संस्था. परंतु या संस्थांमध्ये आर्थिक निधीसाठीची स्थिती आणि त्यावर झालेलं पक्षीय राजकारणाचं वर्चस्व लोकशाहीच्या मूळ उद्देशालाच आव्हान देत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था संविधानानुसार स्वायत्त असल्या तरी प्रत्यक्षात त्यांना विकास कामासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या निधीवर अवलंबून राहावं लागतं. कर, पाणीपट्टी, व्यवसाय परवाने यांच्यासारख्या स्रोतांमधून मर्यादित उत्पन्न. योजनांचा निधी वेळेत न मिळाल्याने योजना रखडतात. प्रशासन विकासापेक्षा निधी कधी मिळणार या प्रश्नावरतीच केंद्रित राहते. याचा थेट परिणाम रस्ते, पाणी, मलनिस्सारण, आरोग्य, शिक्षण यासारख्या प्राथमिक सेवावर होतो. गाव पातळीपासून तालुका आणि जिल्हा पातळीपर्यंत पक्षीय राजकारणाचा प्रभाव अत्यंत तीव्र आहे. निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर नव्हे, तर गट तडबाजी, जातीय समीकरणे आणि सत्तांतरावर लढवल्या जातात. पक्षीय पदाधिकारी निधी वितरणावर प्रभाव टाकतात. सत्ताधारी पक्षातील प्रतिनिधी असणाऱ्यांना प्राधान्य, विरोधकांना दुय्यम वागणूक. लोकशाहीपेक्षा सत्ता केंद्रित राजकारण वाढतं. त्यामुळे गावातली पाणी योजना असो वा नगरपालिका क्षेत्रातील विकास आराखडा, निर्णय लोकशाही तत्वावर नव्हे, तर कोणाच्या हातात सत्ता आहे यावर घेतले जातात.
स्थानिक पातळीवरील नेत्यांचे वर्चस्व प्रचंड वाढले आहे. निधी वितरणात मध्यस्थी, प्रकल्प मंजुरीत राजकीय दबाव, प्रशासनावर बिनधास्त हस्तक्षेप. हे नेते लोकप्रतिनिधी असले तरी ते अनेकदा विकास योजनांपेक्षा आपला राजकीय प्रभाव आणि नेटवर्क मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करतात. यामुळे जनतेचा सहभाग कमी होतो आणि जनतेची संस्था ही गटांची संस्था बनते. स्थानिक स्वराज्य संस्थांकडून नागरिकांना अपेक्षा असतात. स्वच्छता, सुरक्षित पाणी पुरवठा, शाळा, रस्ते, आरोग्यसेवा, स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती. परंतु निधी अभावी आणि राजकीय हस्तक्षेपामुळे या अपेक्षा अनेकदा पूर्ण होत नाहीत. याचा परिणाम म्हणजे नागरिकांमध्ये विश्वासघात निर्माण होतो आणि लोकशाहीबद्दल नाराजी वाढते. ग्रामीण आणि शहरी भागात विकास समान पातळीवर झालेला नाही. शहरी भागात काही सुविधा उपलब्ध असल्या तरी त्याचा लाभ मर्यादित लोकसंख्येला. ग्रामीण भागात रस्ते, शाळा, आरोग्यसेवा अजूनही अपुरे. निधीच्या वितरणात सत्ताधाऱ्यांच्या मतदारसंघाला प्राधान्य. यामुळे सामाजिक आर्थिक विषमता वाढत चालली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचा मूळ हेतू होता निर्णय स्थानिक पातळीवरतीच जनतेच्या सहभागातूनच व्हावे. परंतु प्रत्यक्षात निर्णय होत आहेत वरच्या पातळीवरून, पक्षीय राजकारणातून. जनतेचा सहभाग कमी, पारदर्शकता अभाव, निधीचे केंद्रीकरण वाढत आहे. ही परिस्थिती सुधारली नाही तर स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका राजकीय प्रयोगशाळा बनून राहतील. कर प्रणाली मजबूत करणे, निधी उभारणीसाठी नवे मार्ग शोधणे, निवडणुकामध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढवणे, ग्रामसभा, नगरसभा यांना बळ देणे, कोणत्या योजनेस किती निधी ही माहिती लोकांसमोर खुली करणे.
प्राधान्याने दुर्लक्षित भागात मूलभूत सुविधा पोहोचवणे. स्थानिक स्वराज्य संस्था या लोकशाही व्यवस्थेच्या मुळाशी आहेत. जर निधी, सत्ता आणि निर्णय प्रक्रिया यावर पक्षीय राजकारणाचं वर्चस्व राहिलं, तर लोकशाही जनतेसाठी नव्हे तर गटासाठी कार्य करेल. म्हणूनच सत्ता जनतेकडे परत देणे, निधी पारदर्शकपणे वाटप करणे आणि प्रशासनावर नागरिकांचा हक्क प्रस्थापित करणे हीच खरी लोकशाही आहे.